ट्रीटमेंट पण करणार आणि रिव्ह्यू पण घेणार या पेशंट. आम्ही मानेला, हे मान दुखत होती, पोस्चर बिघडला होता. थोडा थोडा. आता मी स्पाइन ॲडजस्टमेंट करणार आहे, स्पाइन मॅनिप्युलेशन करणार. सरळ आहे इकडे. काय नाव आहे आपलं?
शिवाजी मारुती होगे, राहणार नागरजवळा, तालुका मानवत, जिल्हा परभणी.
काय त्रास होता आपल्याला?
आपल्या उजवा पाय दुखत होता पूर्ण कमरेपासून, डावा पायाचा गुडघा आणि पाठ आणि कंबर दुखत
हे त्रास कधीपासून होता आपल्याला?
होता. 2 महिन्यापूर्वीपासून त्रास होता.
आता त्रास किती कमी आहे तुमचा?
आता जवळपास पूर्ण म्हणजे ह्या पायाचा तर 90% झालाय. फक्त हे थोडासा खुबा दुखतोय वरचा हे, तर ते थोडा आता होईल.
ते 7 दिवसामध्ये?
हो, 6 सेशन पूर्ण झालेत आपला, एक दिवस बाकी आहे.
एक दिवस बाकी आहे.
हो.
ते काय व्यायाम आहे, काय पथ्य आहे, ते पण पाळायचे.
हो, व्यायाम आणि आंबट वगैरे खायचं नाही.
खायचे नाही ते.
आणि व्यायाम दररोज चालू ठेवायचा.
दररोज चालू ठेवायचे. ते 90% तुमचं झालेलं आहे. अजून आमची अपेक्षा आहे 100% तुम्ही बरे व्हा. हे त्रास कधीपासून होता?
मला आता हे 2 महिन्यापासून चालू आहे, पण याच्या अगोदरपासून 5-6 वर्षापासून चालू आहे.
आता बरे झालेले आहे.
हो, आता बरोबर.
आमची अपेक्षा आहे तुम्ही 100% पूर्ण बरे व्हा.
ओके.
धन्यवाद आणि thank you.